श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, एकतीस डिसेंबर म्हणजे वर्षाचा शेवटचा अखेरचा दिवस असतो. एकतीस डिसेंबरच्या दिवशी, वर्षातील शेवटच्या दिवशी आपल्याला घरावरून, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ओवाळून ही एक वस्तू टाकायची आहे. घरातील सगळी इडापिडा निघून जाईल. नवीन वर्ष जे आहे ते आपल्याला अत्यंत भरभराटीचं, आनंदाचं, सुखाचं जाईल आणि हेच प्रत्येकाची अपेक्षा असते. सगळ्यांना पण नवीन वर्षाच्या शुभेच्छा असं आपण म्हणत असतो, कारण का की एकमेकांना आपण शुभेच्छा देतो. तुमचं पण नवीन वर्ष आनंदाचं जाऊ द्या आणि आपली अपेक्षा असते की आपलंही नवीन वर्ष आनंदाचंच गेलं पाहिजे. आपण पाहतो की हिंदू मराठी कॅलेंडरनुसार आपण गुढीपाडव्यानुसार आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होत असतं, पण तरी पण ह्या महिन्यांनासुद्धा आपण तितकंच महत्त्व देतो, कारण या कॅलेंडरवरसुद्धा, इंग्रजी कॅलेंडरवरसुद्धा आपले बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. आणि नाही किती पण म्हटलं तरीसुद्धा एक जानेवारीपासून आपले नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे सुरू होणार आहे. त्यामुळे बघा, या वर्षाच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला हा अत्यंत महा उपाय करायचा आहे, जेणेकरून घराला लागलेली वाईट नजर, नजरदोष, इडापिडा या सगळ्या गोष्टी निघून जातील. जेव्हा नकारात्मक ऊर्जा, वाईट नजर फेकली जाते तर तेव्हाच सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो आणि मग त्या घरामध्ये आनंदाचं वातावरण राहतं. तर त्यामुळे वर्षाच्या शेवटच्या दिवशी एकतीस डिसेंबरला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. महिलांना मासिक धर्म असेल तर पुरुषांनी केला तरीही चालेल, घरातल्या मुलामुलींनी केलं तरी पण चालेल, ठीक आहे. कसा करायचा ते मी पुढे सांगते. बघा, हे दोन हजार चोवीस वर्ष आहे ना, कोणाला अगदी सुखाचं गेलेलं असेल, खूप छान छान गोष्टी त्यांच्या आयुष्यात घडलेल्या असतील, कोणाला थोडंफार दुःख झालं असेल, काहीतरी अडचणी आल्या असतील. कारण काय, प्रत्येक माणसाचा प्रत्येकाच्या कर्मानुसार आपल्या बाबतीत काही गोष्टी घडत असतात. काही आपल्या चुकांचे फळ आपल्याला भोगावे लागतात, काही चांगल्या गोष्टी आपल्यासोबत घडतात तर काही वाईट गोष्टी घडत असतात. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे येतच असतं. अगदी शंभर टक्के सुखी माणूस असा शोधून सापडणार नाही की ते कितीही गडगंज श्रीमंत असला तरी पण त्याच्या आयुष्यात काहीतरी दुःख हे येतच असतात. तर बघा, आता यावर्षी जे काही वाईट झालं असेल तर तेच आपण धरून बसू शकत नाही. तर त्यामुळे पुढचं आपल्याला सगळं काही नीट व्हावं यासाठी आपल्याला बघा आता दोन हजार पंचवीस नवीन वर्ष येणार आहे.
त्यासाठी आपल्याला काही गोष्टीची काळजी घ्यायची आहे. ज्या मागच्या वर्षी आपण चुका केल्या त्या अजिबात आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत. प्रत्येकाला वाटतं नवीन वर्ष छान जायला पाहिजे, घरामध्ये छान वातावरण राहिलं पाहिजे. यासाठी घरातील नकारात्मकता काढणे तितकेच महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्याला काही उपाय करायचे असतात. आपण बघा रोज कळत न कळतपणे काय कधीतरी आपल्याकडून कोणाचं तरी मन दुखावलं जातं, कधीतरी कोणाला तरी काहीतरी बोललं जातं. कारण प्रत्येक माणूस आहे ना तो वेगवेगळा असतो, प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो आणि मग कधीतरी कधीतरी बघा आपलं काहीतरी स्वभाव पटत नाही, एकमेकांचं वागणं पटत नाही, मग कुठेतरी भांडण वगैरे होतात. तर त्यामुळे आपल्या हातून ज्या काही वाईट वगैरे गोष्टी घडल्या असतील तर बघा त्यांचं प्रायश्चित्त आत्ताच करा. तर बघा स्वारी म्हटल्याने आपण कधीही काही जात नाही आणि तुम्हाला माहिती आहे की यावर्षी असं असं माझ्याकडून काहीतरी झालेलं आहे, चूक झाली आहे, ही व्यक्ती दुखावली गेली आहे, तर अजिबात एक स्वारी म्हटलं ना तर तुम्ही छोटं होत नाही, तुमच्या आयुष्यातलं काही कमी होत नाही. माफी मागितल्याने कधीही कोणी लहान होत नाही. तर त्यामुळे तुम्ही बघा स्वारी म्हटले बघा चूक करण्यापेक्षा जो चुकीची माफी मागतो तो तो जास्त महत्त्वाचा असतो, महान असतो. म्हणजे जो माफी मागतो त्याला त्याच्या वागण्याचा प्रायश्चित्त होतं, हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि आपण बघा सगळे माणसं काही शंभर टक्के परफेक्ट कोणीही नसतं. आपल्याकडून चुका होतात, पण त्या चुका मान्य करणं हा त्यांचासुद्धा तोच मोठेपणा असतो. म्हणून काही झालं असेल नक्कीच तुम्ही स्वारी म्हणा. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुम्हाला तुमच्या घराला आपल्याला वाटतं कधी कोणाची वाईट नजर लागू नये, काही वाईट गोष्टी घरावर झालेल्या असतील तर त्या निघून जाव्या, यासाठी तुम्हाला एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. घरातल्या प्रत्येकाची नजर काढायची आहे, म्हणजे नकारात्मक गोष्टी घडू घरातून बाहेर फेकल्या जाते. थोडक्यात आपल्याला आपल्या घरातल्यांची आणि घराची नजर काढायची आहे. हा उपाय मी बऱ्याचशा वेळेस तुम्हाला अमावस्याला पण सांगत असते. घर भाड्याचं असू द्यात, स्वतःचं असू द्यात, एक रूमचं असू द्यात, दहा रूमचं असू द्यात, हा उपाय तुम्हाला करायचाच आहे. एकतीस डिसेंबरला सकाळपासून संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत जमेल तेव्हा उपाय करा, पण नक्की करा. नजर उतरण्यासाठी फक्त तुम्हाला एक नारळ लागणार आहे. ठीक आहे, तुम्हाला नारळ घ्यायचा आहे. समजा तुमच्या घरामध्ये चार लोक आहेत तर चार नारळ आणि त्यानंतर एक तुम्हाला घरासाठी लागणार आहे. ठीक आहे, एकच नारळ सगळ्यांसाठी वापरू नका आणि नारळ फार काही महाग नाही. चार लोकांना समजा वीस पंचवीस रुपयाला मिळतं, आपल्याला दीडशे एक रुपये लागून जातील आणि एवढे आपण करू शकतो. प्रत्येकाला सेपरेट नारळ घ्यायचा आहे, घरासाठी एक सेपरेट नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर त्या व्यक्तीला व्यवस्थित द-, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही असं उभा करायचं आहे किंवा तुम्ही देवा देवाराच्या इथे उभा करा. त्या व्यक्तीला हातामध्ये नारळ घ्यायचा आहे, नारळाची शेंडी समोर ठेवायची आहे आणि अँटी क्लॉकवाईज पायापासून डोक्यापर्यंत सात वेळेस ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा हा उतारा करायचा आहे. हा उतारा स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. स्त्रीला मासिक धर्म असेल तर करता येणार नाही. तुमच्या घराला सुतक लागलेलं असेल तर करता येणार नाही. सु सुतकामध्ये आपल्याला देवाचे कुठलेही उपाय सेवा काही करता येत नाही. त्यानंतर ते नारळ जे आहेत बाहेर एका पिशवीत जाऊन ठेवायचे आहे. त्यानंतर हात पाय धुवायचे आहेत, मग दुसऱ्याची नजर काढायची आहे. बाहेर जाऊन नारळ ठेवायचा आहे, हात पाय धुवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तिसऱ्याची नजर काढायची आहे आणि तो नारळ बाहेर पिशवीत ठेवायचा आहे, हात पाय धुवायचे आहेत. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला आपल्या घराच्या म्हणजे मुख्य घरा घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उभे राहायचं आहे आणि घराकडे बघायचं आहे. मुख्य दरवाजाला पण सात वेळेस उतरून खालून वरपर्यंत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत आपल्याला क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने तो नारळ फिरवायचा आहे आणि आपल्याला सात वेळेस घराचा सुद्धा उतारा करायचा आहे. आणि त्यानंतर हे सगळे नारळ तुम्हाला एकत्र घेऊन अशा ठिकाणी जायचे आहे की जिथे कोणाला त्रास होणार नाही त्या ठिकाणी जाऊन टाकायचे आहेत. हे नारळ खायचे नाहीत. कधी पण उतारा केलेल्या कुठल्याही गोष्टी कधीही खायच्या नसतात, लक्षात ठेवा. हे ना नाव नारळ तुम्ही अशा एखाद्या ठिकाणी ठेवा की जिथे कोणी जात नाही, कोणाला त्रास होईल असं आपल्याला करायचं नाही. हा उपाय आपण आपल्या चांगल्यासाठी करतोय, कोणाच्या वाईटासाठी करत नाही. मनामध्ये वाईट विचार ठेवून जर काही केलं तर अजिबात म्हणजेच खूप चुकीचं असतं. मग जे आहे त्या गोष्टी आपल्यावर उलटतात. म्हणून लक्षात ठेवा, आपण आपल्या भल्यासाठी करतोय, कोणाला त्रास होईल असं काही करायचं नाही आहे. त्या ठिकाणी ते नारळ जे आहेत अशा ठिकाणी ठेवायचे आहे जिथे कोणी जाऊ शकत नाही किंवा तुमच्या इथे पाण्यामध्ये वगैरे पण तुम्ही टाकू शकता. पण परत तेच सांगितलं, आजकाल अलाउड नसतं पाण्यामध्ये टाकणं, त्यामुळे प्रदूषणसुद्धा वगैरे होऊ शकतात. तर तुम्ही बघा तुमच्या इथे कशी सोय आहे, त्यानंतर नारळ टाकल्यानंतर उलट फिरून बघायचं नाही, घरी यायचं आहे. स्वच्छ हातपाय धुवायचे आहे, देवाला नमस्कार करायचा आहे, कुलदेवीला भगवान शिवशंकरांना नमस्कार करायचा आहे आणि सांगायचं आहे की हे देवा, माझ्या घराला, माझ्या घरातील लोकांना कोणाचीही नजर लागली असेल तर ती जाऊ दे. काही वाईट करून ते आमच्याकडून झाले असेल तर क्षमा प्रार्थना असावी. क्षमा प्रार्थनासुद्धा मागितलीच गेली पाहिजे. आपल्याकडून चुका ह्या होतच असतात, शंभर टक्के आपण परफेक्ट कधीच नसतो. तर त्यामुळे काही चूक झाली असेल तर त्याची माफी पण मागायची आहे. आणि असा उतारा केल्यामुळे घरातील नकारात्मकता जी असते ती बाहेर फेकली जाते. आणि अशाच प्रकारे बघा, तुम्हाला जर अमावस्या पौर्णिमेला सुद्धा असा उतारा करू शकतात आणि घरातल्या माणसांनी मुलांनी केलं तरी पण चालेल, असं काही नाही, घरातल्या स्त्रीनेच केला पाहिजे. बरोबर, घरातील नकारात्मकता जाणं आहे खूप महत्त्वाचं आहे. जर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये असेल ना तर तुम्ही खूप देवदेव करा, खूप कष्ट करा, तुमच्या कष्टाला फळ मिळत नाही, कष्ट करून सुद्धा काही नीट होत नाही, मग कुठेतरी आपण खचून जातो, देवाची सेवा करणे सोडून देतो, काहीतरी वाईट मार्गाला लागतो, अशा गोष्टी होत होतात. म्हणून कुठल्याही चांगलं कर कर्म करण्याआधी तुम्हाला आधी आपल्याला बघा नवीन वर्ष छान जावं असं सगळ्यांना वाटतं ना, त्यासाठी आधी तुम्हाला हा उपाय करा की जेणेकरून नकारात्मकता जे आहे ते निघून जाईल. यासोबत तुम्ही अजून बरेचसे उपाय करू शकतात. बघा मी जसे सांगते, अमावस्येला पौर्णिमेला आपण घरामध्ये धूप जाळतो, कापूर जाळ जाळतो किंवा प्रज्वलित करतो. तुम्हाला जमतील त्या गोष्टीच्या माहिती असतील की ज्यामुळे नकारात्मकता घरातील गेली पाहिजे, म्हणजे येणारे आयुष्य जे आहे ते अगदी सुखमय आनंदाचे जाईल, नवीन वर्ष अगदी भरभराटीचं जाईल. तर बघा अत्यंत सोपा उपाय आहे पण खूप प्रभावशाली उपाय आहे, नक्की तुम्ही करा की जेणेकरून येणारं वर्ष जे आहे ते आपल्याला सगळ्यांना भगवान शिवशंकराच्या माता पार्वतीच्या आशीर्वादाने अगदी आनंदाचं जाईल. तर मैत्रिणींनो, यामध्ये आपण कुठेही अंधश्रद्धा पसरून हे उपाय सांगत नसून हे अतिशय आध्यात्मिक पुराणातील पौराणिक कथेतीलच उपाय आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असतो. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करून लाईक करा. धन्यवाद.